शाश्वत जलव्यवस्थापन आणि शाश्वत सुविधा निर्माण करण्यासाठी समन्वयाने काम करण्याचा निर्धार. जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीसचा शुभारंभ. पाणलोट हा मुद्दा जलव्यवस्थापनात महत्त्वाचा घटक, डॉक्टर अनिलराज जगदाळे. बदलत्या वातावरणाचा विचार करून जलव्यवस्थापनातही बदल करणे आवश्यक, डॉक्टर उदय गायकवाड. जलव्यवस्थापनात कायमस्वरूपी पर्याय म्हणून योग्य सुविधा निर्माण करण्याबरोबरच शाश्वत जलव्यवस्थापन आणि शाश्वत सुविधा निर्माण करण्यासाठी समन्वयाने काम करण्याचा निर्धार पाटबंधारे विभागासह सर्व सहभागी शासकीय विभाग, तज्ज्ञ मार्गदर्शक आणि शेतकरी गटाच्या प्रतिनिधींनी केला. महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार जिल्ह्यात पंधरा ते तीस एप्रिल दरम्यान जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस राबवण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ शासकीय विश्रामगृहातील सभागृहात करण्यात आला. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हात्रे, प्रमुख वक्ते डॉक्टर अनिलराज जगदाळे, पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर उदय गायकवाड, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगारे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, अशोक पवार, देवप्पा शिंदे, उपअधीक्षक अभियंता संजय पाटील यांच्यासह शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर उदय गायकवाड यांनी रंकाळा तलाव, कळंबा येथून पाणीपुरवठा अशा दीडशे वर्षापूर्वीच्या वेगवेगळ्या योजनांचा अभ्यास करून तेवढ्या गुणवत्तेच्या व शाश्वत योजनांची अंमलबजावणी व्हावी असे मत व्यक्त केले. शेवटी गटाचे प्रतिनिधी म्हणून बाबासाहेब देवकर यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी शेतकरी आणि प्रशासनाने समन्वयाने काम केल्यास जलव्यवस्थापन शक्य असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे आभार कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्रशांत कांबळे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभेच्छा संदेशाचे प्रसारण दाखवण्यात आले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.